अमरावती शहरातील राजापेठ उड्डाणपूल परिसर पुन्हा एकदा चर्चेत आला असून शिवजयंतीच्या निमित्ताने येथे मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडला. या वादग्रस्त ठिकाणी आमदार रवी राणा यांनी तात्पुरता छोटा पुतळा ठेवून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन व महाआरती केली. कार्यक्रमासाठी पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. विशेष म्हणजे अकरा जानेवारी दोन हजार बावीसच्या रात्री याच ठिकाणी रवी राणा यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापन केला होता. मात्र अमरावती महानगरपालिकेची कोणतीही अधिकृत परवानगी न घेता पुतळा बसवण्यात आल्याने प्रशासनाने पोलिसांच्या मदतीने तो अनधिकृत पुतळा हस-, हटवला होता. त्या घटनेनंतर पालिका प्रशासन आणि आमदार रवी राणा यांच्यात मोठा वाद निर्माण झाला होता आणि शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. त्यानंतर त्या ठिकाणी फक्त चबुतरा तयार करण्यात आला होता. दरम्यान यंदाच्या शिवजयंतीनिमित्त पुन्हा एकदा त्याच ठिकाणी तात्पुरता पुतळा ठेवून विधिवत पूजन करण्यात आले आहे. कार्यक्रमादरम्यान मोठ्या प्रमाणात समर्थक उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि शिवरायांचा जय जयकारच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या प्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना आमदार रवी राणा यांनी स्पष्ट केले की राजापेठ उड्डाणपूल परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अधिकृत पुतळा बसवण्यासाठी अमरावती महानगरपालिकेकडे लवकरच परवानगी घेतली जाईल. यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचाही आम्हाला होकार आहे, असे ते म्हणाले. रवी राणा यांच्या या वक्तव्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी अधिकृत पुतळा उभारणीचा मुद्दा चर्चेत आला आहे. प्रशासनाची भूमिका काय राहणार आणि परवानगी प्रक्रियेत कोणते टप्पे पार करणार आहे याकडे शहरवासियांचे लक्ष लागले आहे. या दरम्यान कार्यक्रम शांततेत पार पडावा यासाठी पोलिसांनी विशेष दक्षता घेतली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संपूर्ण परिसरात कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि संपूर्ण विश्वामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत आहे. महाविकास आघाडी सरकार असताना, ज्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी पूर्ण सोनिया गांधींचे विचार घेऊन, बाळासाहेब ठाकरेंचे विचार बाजूला ठेवून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो खऱ्या अर्थानं शिवभक्तांनी बसवला होता, ज्या शिवभक्तांनी येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आरती झाली, आराधना झाली, पूजा झाली. मोठ्या प्रमाणात अमरावती शहरामध्ये उत्साहाचं वातावरण असताना त्या ठिकाणी तो पुतळा रातोरात काढण्याचं काम उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री असताना त्यांनी केलं. ज्या ठिकाणी महाराष्ट्राचा अवमान केला, विटंबना केली, त्या ठिकाणी खऱ्या अर्थात धडा शिकवण्याचं काम महाराष्ट्राच्या शिवभक्तांनी आणि महाराष्ट्राच्या जनतेने उद्धव ठाकरेंची काय परिस्थिती झाली हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. आज अमरावती महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, युवासेना पार्टीची सत्ता आहे, भारतीय जनता पार्टीचा महापौर आहे, युवासेना पार्टीचा उपमहापौर आहे. या ठिकाणी सगळं एकमतानी पहिल्या आमसभेमध्ये आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवायचा ठराव या ठिकाणी आम्ही पास करू. त्या ठरावाचा पूर्ण प्रस्ताव महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या माध्यमातून, महापौराच्या माध्यमातून, उपमहापौराच्या माध्यमातून तो मंत्रालयात पाठवू आणि त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये लिगल पद्धतीनं त्या ठिकाणी मंत्रालयाच्या सगळ्या बैठकी करून मुख्यमंत्र्यांची मान्यता घेऊन मुख्यमंत्र्यांनी त्याला होकार दिलेला आहे की मी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याची परमिशन देतो, आपण त्याची पूर्ण फाईल, पूर्ण प्रोसेस करा. मंत्रालयामध्ये आपण त्याला मान्यता देऊन या ठिकाणी लवकरात लवकर पुन्हा तो पुतळा या राजापेठ चौकामध्ये विराजमान होईल. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना बसवला जाईल. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची महाराष्ट्रामध्ये सरकार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची महानगरपालिका आहे, म्हणून या ठिकाणी कुठली अडचण येणार नाही. ज्यांनी याचा विरोध केला त्यांची परिस्थिती कशी झाली हे महाराष्ट्राने पाहिली आहे.